गेल्या 14 सप्टेंबर रोजी महादेव किसन शनवारे, राहणार सावऱ्या, तालुका चिखलदरा हे आपल्या मुलांना शाळेत सोडण्याकरिता धारणी येथे येत असताना जूटपाणी गावाजवळ त्यांच्या मोटरसायकलचा अपघात झाला होता. गंभीररित्या जखमी झालेल्या महादेव शनवारेच्या उपचारासंबंधित हलगर्जीपणा आणि गैरप्रकार करून धारणी उपजिल्हा रुग्णालयाकडून 108 रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आली नाही. सोबतच गंभीर बाब अशी की प्राथमिक आरोग्य केंद्र सेमाडोह येथील डॉक्टर गणेश पाटील यांनी रुग्णास उपचार देण्याऐवजी रुग्णासोबत आलेले भाजपचे जिल्हा सचिव सदाशिव खडके यांच्यासोबत अभद्र भाषेचे वापर करून बापावरून शिवीगाळ केली असा आरोप करीत सदाशिव खडके यांनी धारणी उपजिल्हा रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्र सेमाडोह येथील डॉक्टर गणेश पाटील यांच्या विरुद्ध लेखी तक्रार राज्यसभा खासदार तथा भाजपा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे यांच्याकडे केली असून संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार या अपघातामध्ये महादेव शनवारे गंभीररित्या जखमी झाले होते. यालाच अनुसरून त्यांना तात्काळ धारणी उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. महादेव शनवारे यांच्या नाजूक परिस्थितीला अनुसरून धारणी उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्राथमिक उपचार करून रुग्णवाहिकेद्वारे ऑक्सिजन लावून जिल्हा सामान्य रुग्णालय येथे त्यांना रेफर करण्यात आले होते. मात्र धारणी ते सेमाडोह दरम्यान रुग्णास रक्तांच्या वांत्या होऊ लागल्या आणि त्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर झाली. हे बघून सोबत असलेले सदाशिव खडके यांनी सेमाडोह प्राथमिक आरोग्य केंद्र गाठून तेथे उपस्थित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश पाटील यांना रुग्णास बघण्याकरिता व 108 रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याबाबत विनंती केली.
तारीख 14 त्या दिवशी माझ्या नातेवाईकाचं मेळघाट धारणी तालुका जुटपाणी रस्त्यावर धारणीला येताना ST बससोबत अपघात झाला. त्यांना लगेच बिजुधावडी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या गाडीनं धारणी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं. धारणी उपजिल्हा रुग्णालय येथे त्यांचं प्राथमिक उपचार करून तेथे जी व्यवस्था होती त्या व्यवस्थेनं अमरावतीला रेफर करण्यात आलं. त्यांना ज्या गाडीनं अमरावती आणत असताना हरिसालच्या पुढं मांग्या पिलीच्या एवढ्यात त्या पेशंटला रक्ताच्या वांत्या झाल्यामुळं आम्ही प्रवासात प्राथमिक आरोग्य केंद्र सेमाडोह येथं पेशंटला नेलं आणि तेथील डॉक्टर श्री पाटील यांना विनंती केली की आमच्यासोबत सिरियस पेशंट आहे, रक्ताच्या वांत्या करतोय, त्यांना 108 नंबर व्हेंटिलेटरवाली किंवा एअर कंडिशनवाली गाडी द्या आणि सोबत डॉक्टर द्या. माननीय डॉक्टर्स पाटील यांनी फोनवरच बोलत राहिले. त्यांचं फोनवरून बोलणं झाल्यानंतर त्यांनी म्हटलं की तुम्ही धारणीहून आले, तिथून एअर कंडिशन व्हेंटिलेटर गाडी का नाही आणली, हरिसालवरून का नाही आणली? मी पुन्हा विनंती केली, डॉक्टर साहेब माझे नातेवाईक धोक्यात आहे जीव, त्यांना कृपया ट्रीटमेंट करा, इलाज द्या आणि आम्हाला लवकर 108 नंबर गाडी उपलब्ध करून द्या. डॉक्टरांनी नुसतं लेक्चर द्यायचं काम केलं. मी म्हटलं सर मी माजी जिल्हा परिषद सदस्य आहो, मी एक माजी लीडर आहो. त्यांनी म्हटलं की मी कोणाच्या बापाला भीत नाही, अशा प्रकारे गैरवागणूक दिली. मी आणि माझ्या पेशंटसोबत नातेवाईकांना अपमानित केलं, अश्लील शब्द बापावरून शिवी दिली. म्हणून अशा मेळघाटमध्ये अरेरावी करणाऱ्या डॉक्टरांना यांना प्रशासनाने आणि शासनानं यांची दखल घेऊन यांच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि तसेच त्या आरोग्य यंत्रणाच्या ज्या गाड्या आहेत त्या अत्यंत भंगार झालेल्या आहेत, त्यामध्ये एअर कंडिशन सुविधा असून त्या बंद आहेत. गाड्या अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आहे, व्हेंटिलेटर बंद आहे, त्यामधले सगळी व्यवस्था अस्तव्यस्त आहे. त्या गाड्या पण दुरुस्त कराव्या आणि सोबत शासन प्रशासन, Amravati जिल्ह्याचे माननीय कलेक्टर, माननीय उपविभागीय अधिकारी यांना सगळ्यांना आणि PWDचे C यांना माझी विनंती आहे की मेळघाटचा हा रस्ता धारणी, हरिसाल, सेमाडोह, घटांग, परतवाडा अत्यंत दयनीय झालेला आहे. त्या दिवशी मी अनुभवलं की खड्ड्यामध्ये रस्ता की रस्त्यामध्ये खड्ड्या, तर ह्या सगळ्या मेळघाटच्या यंत्रणा, रस्ते, आरोग्याच्या गाड्या आणि हे डॉक्टर्स यांची दखल घ्यावी आणि अशा अश्लील बोलणारा, बापावरून बोलणारा ह्या डॉक्टरवर कारवाई करण्यात यावी, एवढीच विनंती.
सदाशिव खडके यांच्या म्हणण्यानुसार डॉक्टर गणेश पाटील यांनी प्रतिसाद न देता सतत मोबाईलवर बोलण्यात ते मग्न होते. त्यांना परत विनंती केल्यावर त्यांनी अभद्र भाषेचा वापर करून मी कोणाच्या बापाला भीत नाही, तुम्हाला जे करायचे आहे ते करा असे बोलून बापावर शिवीगाळ केली असा आरोप सदाशिव खडके यांनी लावला आहे. शेवटी तब्बल एका तासानंतर रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली. या प्रकरणी सर्व गंभीर प्रकरणाला अनुसरून भाजपचे जिल्हा सचिव सदाशिव खडके यांनी संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांविरुद्ध डॉक्टर अनिल बोंडे यांच्याकडे लेखी तक्रार केली असून कायदेशीर कारवाईची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. तसेच मेळघाटातील रुग्णवाहिका मेळघाटातील आदिवासी रुग्णांकरिता उपयोगात येत नसून तात्काळ दुरुस्त करण्याबाबत विनंती सुद्धा करण्यात आली आहे. याबाबत प्रतिक्रिया प्राथमिक आरोग्य केंद्र सेमाडोह येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश पाटील यांच्याशी घेतली असता त्यांनी या प्रकरणात आपले कोणतेच दोष नाही असे सांगितले.
जी जी व्यक्ती आलेली आहे, भाजप काय सांगितलं आपण?
सचिव, जिल्हा सचिव.
सचिव, जिल्हा सचिव, तर त्यांचं नाव काय सांगितलं आपण?
सदाशिव खडके.
सदाशिव खडके साहेब. तर सदाशिव खडके साहेब यांनी जो आरोप केलेला आहे तो अत्यंत खोटा व अतिशय म्हणजे चुकीचा आरोप आहे.
गेल्या 3-4 दिवसापूर्वी मी स्वतः इथं ड्युटीवरती होतो. साधारणतः 12 ते 1 वाजेच्या सुमारास त्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये एक रुग्ण आणलेला होता. त्या रुग्णाला म्हणजे ऑक्सिजन सुरू होता. त्याचं काहीतरी अपघात झाला किंवा त्याच्या डोक्यावरती क्रेन पलटी झाली अशी त्यांनी आम्हाला माहिती प्रायमरी लेवलला दिलेली होती. आम्ही आमच्या रुग्णालयामध्ये ते आल्यानंतर OPDमध्ये आल्यानंतर तात्काळ कुठलाही विलंब न करता रुग्णाची पाहणी केली. आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्र सेमाडोह येथे जी रुग्णवाहिका आहे 108, त्यावरील ड्रायव्हर जो आहे समीर, त्याला तात्काळ फोन केला. त्यातले जे डॉक्टर आहे खान मॅडम, त्यांना तात्काळ फोन केला. ते तात्काळ म्हणजे ते त्यातले 1-2 लोक म्हणजे ते आंघोळ करत होते, परंतु ते बाथरूममधून धावत आले इमर्जन्सी पेशंट म्हणून. त्यांनी इथं येऊन गाडी पण लगेच आणली, ॲम्ब्युलन्स आणल्यानंतर तात्काळ त्या रुग्णाला त्या आधीच्या ॲम्ब्युलन्समधून या 108मध्ये शिफ्ट करून पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. आणि सदर ॲम्ब्युलन्समधील जो रुग्ण आलेला होता त्याची जी स्थिती होती ती अतिशय गंभीर होती. तर त्याला धारणीवरून ज्यावेळेस पुढील उपचारासाठी पाठवलं गेलेले होते, तर त्या धारणीवरून उपजिल्हा रुग्णालयातून जेव्हा त्याला पाठवलं गेलं त्यावेळेसच त्याला 108 सारख्या आधुनिक ॲम्ब्युलन्समध्ये पाठवणे गरजेचं होते. परंतु तिथं काही कारणास्तव ॲम्ब्युलन्स उपलब्ध न होत्या, म्हणून त्याला विदाऊट डॉक्टर्स त्याला ॲम्ब्युलन्समध्ये पाठवलं गेलं होतं. तर परंतु कसं आहे की एखादा गंभीर रुग्ण जर असेल तर डॉक्टरांकडे काही निधी असतात RKS सारखे, त्यामधून पण ते चांगल्या प्रकारची ॲम्ब्युलन्स रुग्णाला त्याचा जर प्राण वाचवायचा असेल तर देऊ शकतात. तर हे निर्णय Dharni रुग्णालयाचे होते. माझं जे रुग्णालय आहे ते प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, अतिशय छोटं केंद्र असतं, ज्याच्यामध्ये गंभीर स्वरूपाच्या रुग्णांसाठी लागणारे oxygen, ICU centre, ventilation, anaesthetic किंवा जे काय गंभीर आजार असतात किंवा ऐनवेळेस घटना घडतात त्यासाठी लागणाऱ्या सुविधा उपलब्ध नसतात. हे अतिशय ट्रायबल एरियामध्ये असलेली PSC आहे. एखाद्या वेळेस गाडी उभी असते, परंतु नेटवर्क नसल्यामुळे ड्रायव्हरला फोन लागत नाही. परंतु आम्ही कुठल्याही गोष्टीची म्हणजे हे न बागडता आमच्याकडील लोक पळत पळत ड्रायव्हरच्या घरी गेले, पळत पळत मॅडमांच्या घरी गेले, त्यांना बोलवलं. त्यांना कुठलाही विलंब आमच्या PSC किंवा आमच्या कर्मचाऱ्यामार्फत झालेला नाही आहे. तिथून ज्या ॲम्ब्युलन्समध्ये तो रुग्ण आणला गेलेला आहे सेमाडोपर्यंत, तर त्या रुग्णवाहिकेच्या ड्रायव्हरने आम्हाला माहिती दिली की माझ्या रुग्णवाहिकेमध्ये पण ॲम्ब्युलन्स म्हणजे ऑक्सिजन आहे, परंतु सदर व्यक्तींचं म्हणणं आहे की तुम्ही पूर्ण रस्त्याला दर 2 मिनिटाला हॉर्न वाजवायचा, तर आम्ही हॉर्न वाजवत वाजवत इथपर्यंत पोहोचलेलो म्हणे साहेब, आता आम्ही पेशंट पुढे कसा न्यायचा.
नंतर या पेशंटला जेव्हा अमरावती पोहोचवलं गेलं तर अमरावती पोहोचवलं गेल्यानंतरही रुग्णवाहिकेच्या ड्रायव्हरने मला परत फोन केला की हा पेशंट एका खाजगी रुग्णालयात भरती केला गेलेला आहे व सीमाडोपासून ते अमरावतीपर्यंत सतत कंटिन्यू सदर व्यक्ती यांनी हॉर्न वाजवायला लावलेला आहे, ॲम्ब्युलन्सचा हॉर्न जोरजोरात वाजवायला सांगितलेला आहे. आणि या व्यक्ती इथे येऊन यांनी आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जोरजोरात म्हणजे गोंधळ त्यांनीच घातला आणि त्यांनीच जोरजोरात म्हणजे लोकांना आवाज दिला, हे केलं ते केलेलं आहे. आमच्या PSC मार्फत ॲम्ब्युलन्स दिली गेलेली आहे आणि आमच्या PSC मार्फत ॲम्ब्युलन्स जेव्हा दिली गेलेली आहे त्यावेळेस वैद्यकीय अधिकारी म्हणून मी कार्यरत होतो. इथं परिचर समोर होत्या लेडीज, ANM होत्या, अंकिता म्हणून वरुडे म्हणून परिचर, स्वाती भारती पंधरे म्हणून परिचर आहे. आमचा 108चा ड्रायव्हर आहे समीर, नंतर खान मॅडम आहे त्या कार्यरत आहेत त्या, आमचे काउन्सिलर आहे शिवलाल, हे सर्व मंडळी ते उपस्थित होते. परंतु सदर व्यक्तींचा उद्देश फार वेगळा होता. त्यांचा त्या म्हणजे याच्यातून ते दाखवत होते की बुवा असा असा व्यक्तीचा आजार गंभीर आजार झालेला आहे व याला मी एकटा घेऊन जात आहे, असं ते काहीतरी शो करण्याच्या म्हणजे प्रयत्नात होते. आणि त्यांनी जो आमच्या रुग्णालयावरती व खास करून वैद्यकीय अधिकाऱ्यावरती माझ्यावरती आरोप लावलेला आहे हा खोटा आहे व चुकीचा आहे. आणि त्यांनी खरोखर या गोष्टीचे आत्मपरीक्षण करावे की त्या रुग्णालयामार्फत आणि त्या डॉक्टरमार्फत आपल्याला किती चांगल्या प्रकारची मदत मिळालेली आहे. आणि जाताना त्यांनी हे सांगितलं की तुमच्या रुग्णालयाने व आरोग्य केंद्राने मला सर्वात चांगली मदत केलेली आहे, परंतु आज माझ्याकडे धारणी येथून काही पत्रकार मित्र किंवा बांधव आलेले आहे तर माझ्यासाठी हा एक आश्चर्याचा धक्का आहे. मी एक वैद्यकीय अधिकारी आहे, मी इथे 1-1.5 वर्षापासून काम करतो आहे. माझ्या संपूर्ण करिअरमध्ये असं कोणीही कधी तक्रार दिलेली नाही आहे, कारण आमचे रुग्णालय व आम्ही अतिशय चांगल्या सेवा देतो आहे. धन्यवाद.
त्यांनी असं सांगितलेलं आहे मला की त्यांनी जेव्हा तुम्हाला म्हटलं, त्यांचा परिचय दिला, तर तुम्ही म्हटलं म्हणते की मी कोणाला भीत नाही, कोणाच्या बापाला भीत नाही. आणि त्यांनी असा आरोप लावला की तुम्ही सतत एक तास फोनवर बोलत होते.
नाही नाही नाही, अत्यंत चुकीचा व अतिशय म्हणजे बिनबुडाचा आरोप आहे, त्यामध्ये काही तथ्य नाही आहे. एक तास जर मी फोनवर बोलत असतो तर त्या पेशंट अमरावती पोहोचत नसताना, कारण आरोप करताना कोणत्याही व्यक्तीने मर्यादा ठेवाव्या आणि म्हणजे काही घटनेचं विषयांतर करून धजाम करू नये ही आमची त्यांना विनंती आहे. कारण सदर रुग्ण ज्या वेळेस आलेला आहे त्यावेळेस इथं 10 प्रकारचे म्हणजे रुग्णांचे नातेवाईक आणि कर्मचारी हजर आहे.
आणि सर हे शिवी.
सर्वांचा आम्ही लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपात तुम्हाला नोंद जबाब देऊ शकतो.
उलट सदाशिव खडके हे प्राथमिक आरोग्य केंद्र सेमाडोह येथे येऊन राजकारण करून गोंधळ घालत होते असा थेट आरोप त्यांनी लावला.
इतकेच नव्हे तर वैद्यकीय अधिकारी पाटील यांनी धारणी उपजिल्हा रुग्णालयावर सुद्धा हलगर्जीपणा आणि बेजबाबदारी केल्याचे गंभीर आरोप लावले आहेत. या प्रकरणामध्ये एका निर्दोष रुग्णाला तात्काळ आरोग्य सेवा मिळणे अपेक्षित होते, मात्र ते तर मिळाली नाही. उलट वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आरोप प्रत्यारोप करून आपल्यावरची जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला आहे. आता या प्रकरणाची जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी सखोल चौकशी करून दोषी आढळणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कठोर कारवाई करण्याची सक्त गरज आहे, तरच मेळघाटातील आरोग्य यंत्रणा सुरळीत चालणार.
14 तारीख की जो घटना थी, महादेव जी सनवारे, उनको एक्सीडेंट हुआ था, हेड इंजरी थी और हमने 108 को कॉल किया था, लेकिन 108 कुछ कहीं पे फ़ोन लगा नहीं, एक जगह पे लगा था, लेकिन वो वहाँ पे 2 घंटे का समय बता रहा था और 2 घंटे से पहले पेशेंट को यहाँ से हिलाना ज़रूरी था, उनका तबीयत नाजुक थी। फिर भी हमने एम्बुलेंस, हमारा जो यहाँ पे अवेलेबल एम्बुलेंस है उसका व्यवस्था किया, वहाँ पे ऑक्सीजन थे और जगह जगह पर PHC है, हरसाल है, सेमाडोह, बाद में परतवाड़ा पहुँचने के बाद में सब सुविधाएं है। ये इसके भरोसे पे हमने पेशेंट को जल्दी से यहाँ से हिलाया, लेकिन बीच में रास्ते में पेशेंट को उल्टी हुई थी, इसलिए फिर उनके जो रिश्तेदार है उन्होंने सोचा है कि डॉक्टर भी साथ में होना चाहिए, इसलिए फिर सेमाडोह PHC में जाकर 108 की मांग किए। तो फिर 108 की मांग की तो फिर वहाँ पे जो डॉक्टर जो अवेलेबल थे तो उन्होंने वो एम्बुलेंस देना चाहिए था। और पहले तो अपना सबका एक ही कोशिश रहती है कि पेशेंट का जान बचे, सब सुविधा पेशेंट के लिए ही है, वो सर्विस उन्होंने देना चाहिए था। उपजिला रुग्णालय में जो भी सुविधा है वो सब अपन तो पेशेंट को पुरवा रहे और एम्बुलेंस भी दे रहे हैं, लेकिन डॉक्टर इतना कम है कि वहाँ पे एम्बुलेंस में, हर एम्बुलेंस में डॉक्टर को नहीं दे सकते। इसके लिए अपन 108 को कॉल किया था, 108 उस समय पे अवेलेबल नहीं हुआ। वहाँ पर PHC Semadoh में जाने के बाद वहाँ पे 108 का डिमांड किया था, तो फिर डिमांड करने के बाद में जो भी डॉक्टर वहाँ पे अवेलेबल थे वो उन्होंने उनको प्यार से समझाना चाहिए था और जो भी कंडीशन है पेशेंट का उस हिसाब से उनको ट्रीटमेंट देना चाहिए था और आगे उनको व्यवस्था करके देना चाहिए। अभी जो पेशेंट को हमने ऑक्सीजन लगा के दिया है तो फिर उन्होंने जो बताया गया है कि सिर्फ नली लगा के दिया गया, लेकिन ऑक्सीजन देने का प्रकार शायद उनको मालूम नहीं होगा। तो जो भी किया हमने पेशेंट के हित के लिए किया और वहाँ पे जो डॉक्टर है उनका जो रिएक्शन है तो उन्होंने रिलेटिव्स के साथ में अच्छे से बर्ताव करके फिर व्यवस्था करके भेजना चाहिए था।
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल सह शकील अहमद, विदर्भ न्यूज, धारणी.